जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. सोलापूर शहरामध्ये सनसनाटी ठरलेल्या आबा कांबळे खून खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायालयात संपली असून शुक्रवारी विशेष न्यायाधीश संगीता शिंदे यांनी या खून प्रकरणातील सातही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सदर गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस उपायुक्त गुन्हे श्रीमती डॉक्टर दीपाली काळे मॅडम व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप साहेब यांच्या दप्तरी सहाय्यक फौजदार अल्ताफ शेख, पोलीस हवालदार पाचशे एकोणसत्तर एस टी उबाळे, पोलीस हवालदार आठशे सव्वीस H S G Rathod, police constable पंधराशे बेचाळीस संजय साळुंखे यांनी केला असून वरील सर्वांना माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांच्या हस्ते बेस्ट कन्व्हिक्शन अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलंय. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.